नमस्कार मित्रांनो, मी Dr Ajay Gour, consultant joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ankle sprain म्हणजेच घोटा मुरगळणे या आजाराविषयी जाणून घेऊयात. Ankle sprain म्हणजेच घोट्याच्या भोवती असलेले अस्थिबंध म्हणजेच लिगामेंट ज्यावेळेस ताणले जातात, यालाच ankle sprain किंवा घोटा मुरगळणे असं म्हणतो. घोटा वळल्यावर, वाकल्यावर किंवा चुकीच्या पद्धतीने उतरताना हे लिगामेंट्स इंज्युअर होऊ शकतात. तर अँकल स्प्रेनची मुख्य कारणे आपण जाणून घेऊयात. पहिलं कारण म्हणजे खेळताना पाय वाकणे. विशेषतः बास्केटबॉल, फुटबॉल किंवा बॅडमिंटन किंवा टेनिस हे खेळताना आपला जर समतोल गेला तर त्यावेळेस आपला गोटा फिरू शकतो किंवा ankle sprain होऊ शकतं. दुसरं कारण म्हणजे उंचावरून उतरताना तोल जाणे. तिसरं कारण असमान पृष्ठभागावर चालताना तोल जाणे. ज्यावेळेस जमीन असमतोल असेल किंवा खालीवर असेल, अशा ठिकाणी आपण जेव्हा चालतो त्यावेळेस आपला पाय जर फिरला तर त्यावेळेस ankle sprain होऊ शकतं. नंतरच कारण हाय हील किंवा अस्थिर फुटवेअर वापरणे. हाय हील्स वापरताना जर आपला समतोल गेला तर त्या अशा वेळीही आपल्याला ankle sprain होऊ शकतं. शेवटचं कारण म्हणजेच धावताना किंवा उडी मारताना चुकीच्या पद्धतीने लँडिंग जर झाली तर त्या अशा वेळेसही आपल्याला ankle sprain होऊ शकतं. यानंतर अँकल स्प्रेनचे किती प्रकार असतात ते आपण जाणून घेऊयात. अँकल स्प्रेनचे मुख्यतः तीन प्रकार असतात: इन्व्हर्जन स्प्रेन, इव्हर्जन स्प्रेन आणि high ankle sprain. Inversion sprain म्हणजेच ज्यावेळेस आपलं घोटा किंवा अँकल आतल्या बाजूने फिरतो, अशा वेळेस अँकलच्या बाहेरच्या साईडचे जे लिगामेंट असतात ते ताणले जातात किंवा ते फाटले जातात. इव्हर्जन स्प्रेन म्हणजे ज्यावेळेस बाहेर पाय आपला बाहेरच्या बाजूने वाकला जातो, अशा वेळेस आतल्या साईडचे लिगामेंट ताणले जातात किंवा फाटले जातात. आणि तिसरा प्रकार म्हणजे हाय ankle स्प्रेन. यामध्ये घोट्याच्या वरचे लिगामेंट्स ताणले जातात. हा साधारणतः थोडा गंभीर प्रकारचा ankle sprain असतो. याच्या गंभीरतेनुसार याचे काही प्रकार आहेत, म्हणजेच याला ग्रेड ऑफ स्प्रेन म्हणतो. पहिला आहे टाईप 1 स्प्रेन किंवा ग्रेड 1 स्प्रेन. यामध्ये लिगामेंट ताणला जातो किंवा 30% डॅमेज होतो. अशा प्रकारे याला ग्रेड 1 स्प्रेन असं म्हणतात. यामध्ये रुग्णाला थोडी सूज व हलक्या वेदना असतात. नंतर आहे ग्रेड 2 स्प्रेन. यामध्ये लिगामेंट अंशतः फाटला जातो किंवा 30 ते 70% फाटला जातो. यामध्ये रुग्णाला सूज असतात, चालताना वेदना होतात व हालचाल काही प्रमाणात रेस्ट्रिक्ट होते. नंतरचा प्रकार आहे ग्रेड 3 स्प्रेन. हा सिव्हिअर प्रकारचा स्प्रेन असतो. यामध्ये लिगामेंट हा 70% ते 100% म्हणजेच पूर्णतः फाटला जातो. यामध्ये रुग्णाला तीव्र सूज, तीव्र वेदना व चालताना बॅलन्स जाणे, पायावर वजन न ठेवता येणे अशा प्रकारची लक्षणे असतात.
तर अँकल स्प्रेनची लक्षणे आपण जाणून घेऊया. घोट्याच्या भागात अचानक वेदना होणे, घोट्याच्या भोवती सूज येणे, घोट्याच्या भोवती निळसरपणा येणे, ज्यालाच आपण ब्रुझिंग असं म्हणतो, चालण्यात अडचण येणे, घोटा अस्थिर वाटणे, काही वेळा टॅक किंवा पॉप असा आवाज येणे, अशी काही अँकल स्प्रेनची मुख्य लक्षणे असतात. तर अँकल स्प्रेनचे आपण निदान कसे करतो? डॉक्टरांकडून याच्यावर काही विशिष्ट तपासण्या केल्या जातात, ज्यामध्ये हालचाली, वेदना, सूज हे तपासलं जातं. हाड वगैरे काही मोडलेलं आहे की नाही, फ्रॅक्चर वगैरे काही आहे हे बघण्यासाठी एक्सरे केले जातात. काही वेळा ताण देऊन एक्सरे केले जातात, त्यालाच स्ट्रेस एक्सरे असं म्हणतात. गंभीर किंवा शंका असलेल्या केसमध्ये सिव्हिअरिटी बघण्यासाठी MRI देखील केला जातो. तर अँकल स्प्रेनवर प्राथमिक उपचार काय करतात ते आपण जाणून घेऊयात. याचं शॉर्ट फॉर्म आहे RICE, RICE. R म्हणजे रेस्ट, इंज्युअर झालेल्या भागाला विश्रांती देणे. आय म्हणजे आईस, दुखापत झालेल्या भागाला बर्फाने 15 ते 20 मिनिटं शेक देणे. सी म्हणजेच कम्प्रेशन, ज्यामध्ये आपण लवचिक बँडेज, त्यालाच क्रेप बँडेज असं म्हणतो, त्याने त्या भागाला बांधले जाते. आणि शेवटचं ई, ई म्हणजेच इलेव्हेशन, इंज्युअर झालेल्या भागाला उंच करून ठेवलं जातं, ज्यालाच लिंब एलिव्हेशन असं म्हणतात. पेन कमी करण्यासाठी आपल्याला वेदनाशामक औषधे म्हणजेच ॲनाल्जेसिक दिले जातात व काही वेळा ब्रेसचा देखील वापर केला जातो, ज्यालाच आपण सपोर्टिव्ह बँडेज किंवा अँकल ब्रेसेस असं म्हणतो. जर आपली इंजुरी ग्रेड 1 किंवा ग्रेड 2 या प्रकारची असेल तर 2 ते 3 दिवस झाल्यानंतर आपण फिजिओथेरपी देखील सुरू करू शकता. जर आपल्याला गंभीर इजा असेल, म्हणजेच टाईप 3 किंवा ग्रेड 3 इंजुरी असेल, तर काही वेळेस आपल्याला प्लास्टर देखील लावावं लागू शकतं. हा प्लास्टर किंवा वॉकिंग बूट आपल्याला 4 ते 6 आठवडे वापरावे लागतात. प्लास्टर लावल्यानंतरही जर आपलं लिगामेंट भरलं नाही तर काही वेळेस आपल्याला शस्त्रक्रियेची देखील गरज पडू शकते. तर अँकल स्प्रेन टाळण्यासाठी काय प्रिव्हेन्शन मेजर घ्यावेत ते आपण जाणून घेऊयात. खेळताना योग्य प्रकारचे शूज वापरावे, व्यायामाआधी व्यवस्थित वॉर्मअप करावा, कमजोर घोट्यांसाठी अँकल सपोर्टिव्ह बँड वापरावा, असमान जमिनीवर चालताना काळजीपूर्वक चालावे, नियमित स्ट्रेचिंग व स्ट्रेंथ ट्रेनिंग करावी. अँकल स्प्रेन ही सामान्य पण दुर्लक्ष केल्यास गंभीर स्वरूपाची इजा आहे. योग्य वेळी राईस, औषधोपचार व फिजिओथेरपी केल्यास बरेचसे रुग्ण यामधून रिकवर होऊ शकतात व आपल्या खेळामध्ये व दैनंदिन जीवनामध्ये परत जाऊ शकतात. तर मित्रांनो, आज आपण अँकल स्प्रेन या आजाराबद्दल जाणून घेतलं. असंच सायंटिफिक कंटेंट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.